नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. बांगलादेशामध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ 15 डिसेंबर रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने मलकापूर शहरातील मुख्य मार्गावरून मूक मोर्चा काढण्यात येऊन त्यावर योग्य त्या उपाययोजना करण्यात याव्या अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. हा मूक मोर्चा अत्यंत शांततेत काढण्यात येऊन केंद्रीय गृहमंत्री यांना तहसीलदार मलकापूर यांचे मार्फत निवेदन देण्यात आले. बांगलादेशामध्ये हिंदूवर अत्याचार मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यांच्यावर होत असलेले हल्ले हे अत्यंत निंदनीय असून यावर त्वरित राष्ट्रपती, महामहिम व राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांनी दखल घ्यावी. हिंदूंना न्याय मिळवून देण्यात यावा याकरिता तसेच बांगलादेशातील इस्कॉन मंदिराचे संत स्वामी चिन्मयानंद यांची तुरुंगातून सुटका करण्यात यावी या मागणीसाठी सकल हिंदू समाज मलकापूरच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा गोविंद विष्णू महाजन विद्यालय येथून निघून बुलढाणा रोड मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. सदर मूक मोर्चा हा शांततामय व अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आला. सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.